तुम्हाला कोण माहिती देतं मला माहित नाही, पण हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईत शिवसेना ही हा मोठा भाऊ असेल. त्याच्याबद्दल काय म्हणजे आमचा आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. जे सत्य आहे ते सत्य.
20 ते 22 जागांवर.
आज असं कुठे काही झालेलं नाही. 20 ते 22 गटावरती आग्रही वगैरे अशी कुठे चर्चाच झाली नाही. आज पॉलिटिकल चर्चा आली की बदलापूर आणि ज्या ठिकाणचे रेप झालेले आहेत त्याच्यानं महाराष्ट्रात किंवा मुंबईत काय परिणाम होतो. काही शाळांचे रिपोर्ट आणले होते आम्ही की शाळांच्या गेटवरती पालकांची प्रचंड गर्दी होते, की मुलांना हातात घेऊन घरी न्यायची, मुलं ही घाबरलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे त्याच्यावरती आणि जो काही रिपोर्ट्स येत आहेत त्या सगळ्या बदलापूर कांडातनं, ते बदलापूर कांड भयंकर आहे, भयंकर. मानव म्हणजे माणूस जातीला काळीमा फासणारं कांड आहे. मी मोठा भाऊ म्हटल्यावरती आता तुम्ही त्याच्यावरती तो जास्त जागा मागेल का, मग कमी मागेल का, मग लहानाचा मोठा होईल का, कशाला नको, नाही त्याला मोठा भाऊ आहे.
तर राष्ट्रवादीला किती जागा अपेक्षित आहेत? राष्ट्रवादीला किती जागा अपेक्षित आहेत?
अहो ते नंतर सांगू ना आम्ही. आमचं जागा वाटप आली की चिठ्ठी तुमच्या.